नमस्कार महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात राजकीय भूकंप. मुंबई महानगरपालिका महापौर ठरले. महापौरांच्या नावाची घोषणा. मुंबई महापौर कोण होणार हा सामान्य जनतेला पडलेला प्रश्न. त्याचबरोबर प्रत्येक राजकीय पक्षाच्या वतीने दावा केला जात आहे की आमच्याच पक्षाचा होणार महापौर. मराठी माणूस असला पाहिजे महापौर, मराठी माणूसच पदावर बसला पाहिजे. याच विषयावर निवडणूक लढवण्यात आली. मुंबईचे महापौर कोण होणार? इतिहासात पहिल्यांदाच मुंबई महानगरपालिकेवर भाजपाचा महापौर बसवण्याचा अतोनात प्रयत्न केला जात आहे. परंतु पहा, एकनाथ शिंदे त्याचबरोबर ठाकरे गटाच्या माध्यमातून तितक्याच अटीतटीचा सामना, तितक्याच अटीतटीचे प्रयत्न पाहण्यास मिळत आहेत. मुंबई महानगरपालिकेवर महापौर हा ठाकरेंचाच असणार अशा पद्धतीचे सूचक विधान संजय राऊत यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर एकनाथ शिंदेंनीही भाजपला पूर्णपणे कोंडीत पकडल्याचं आपल्याला काही दिवसापूर्वी पाहण्यास मिळालेलं आहे. निवडून आलेल्या सर्वांना हॉटेल राजकारणामध्ये सामील करण्यात आलं, हॉटेलमध्ये नेऊन ठेवण्यात आलं. परंतु आता अशा चर्चा आलेल्या आहेत की एकनाथ शिंदे यांनी ज्या व्यक्तींना, ज्या नगरसेवकांना हॉटेलमध्ये ठेवलेलं होतं ते आता तिथून निघालेले आहेत आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा नवीन गणितं, नवीन समीकरणं आपल्याला पाहण्यास मिळणार आहेत. या समीकरणानुसार एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून एक सूचक वक्तव्य करण्यात आलेलं आहे आणि या वक्तव्यानुसार पुन्हा एकदा नवीन समीकरणं निर्माण झाल्याचे दिसत आहे. पहा, प्रत्येक पक्ष हा महापौर हा आमचाच होणार असा दावा करत आहे, परंतु एकनाथ शिंदे यांच्याकडून आता एक नवीन सूचक विधान आलेलं आहे आणि याच विधानावरून ठरलेलं आहे की आता मुंबई महानगरपालिकेचे महापौर कोण होणार या संदर्भात निश्चिती झालेली आहे. मुंबई महानगरपालिकेचे महापौर कोण? तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विधानानुसार जे आता मुंबईचे महापौर होणार आहेत हे महायुतीचेच महापौर असतील असं त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. नावाची निश्चित घोषणा अद्यापपर्यंत झालेली नाही, परंतु निश्चित झालेलं आहे की आता महापौर महायुतीचेच होणार आहेत.